वर्धा येथील तहसील कार्यालयात होत आहे पैशांची अवैध वसुली. वर्धा तहसील कार्यालयातील अन्न पुरवठा विभागाचा नवीन गोरखधंदा, वसुलीवर बसवलेत कर्मचारी. वर्धास्थित तहसील कार्यालयातील अन्न पुरवठा विभागाने नवीन गोरखधंदा सुरू केल्याचे निदर्शनास आले आहे. शिधापत्रिकेवर नाव चढवणे किंवा उतरवणे याकरिता चक्क 50 ते 500 रुपयांची रक्कम आकारण्यात येत असून व त्याकरिता कोणत्याच प्रकारची पावतीसुद्धा दिल्या जात नाही. पुरवठा निरीक्षक महेश थेरे यांना माहिती विचारली असता आमच्यातर्फे कोणतेच पैसे आकारण्यात येत नाही अशी माहिती मिळालेली आहे. परंतु तेथे कार्यरत असलेले शुभम रामटेके व सुमित थुल नामक भामटे हे कर्मचारी कोणाच्या आदेशाने अवैध वसुली करत आहे, या होणाऱ्या गोरखधंद्यात कोणाचं पाठबळ लाभत आहे असा प्रश्न जनतेच्या माध्यमातून पुढे येतोय.
भाऊ, हे नाव चढवायला किती खर्च येते? 50 रुपये. आणि नवीन जर राशन कार्ड बनवायचं असेल तर?
नवीन दादा आतमध्ये विचारा, केस तयार करून देतो लगेच आपण.
अच्छा, नाही ते साहेबाला द्यायला लागते ना पैसे अंदर, ते कम्प्युटरवर एंट्री करते त्याला.
50 रुपये.
50 रुपये का?
ते जे हे शुभम हे जे फुलं आहे यांना अपडेट.
हां.
हा, बोला ना.
सागर वैद्य बोलतो, जिल्हा प्रतिनिधी, दैनिक साहसिक आणि SAHASIK 24 न्यूज.
हा, बोला ना.
आपल्या कार्यालयामध्ये ते अन्न म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, राशन कार्डवर नाव चढवणे आणि नाव उतरवणे याचे किती किती रुपये घेतले जाते?
हां. काहीच नाही, काहीच नाही घेतलं.
50-50 रुपये कलेक्ट करतात तिथं.
कोण करताय?
दोन जण आहे तुमचे, तो एक आहे त्याच्यातला सुमित थुल, तो मनात येईन तसे पैसे मागते, 200, 300, 50. शुभम रामटेके.
नाही, असं काही नाही, असं तर काहीच नाही.
आणि तो तुमचा इथं शुभम रामटेके म्हणून जो आहे तो तर स्पष्ट सांगत आहे की साहेबांनी सांगितलेलं आहे, पावत्या देतो आम्ही त्याच्या.
हां.
हा.
बरं ठीक आहे, बाहेर मी येतो बा ऑफिसला थोड्या वेळात.
किती वेळात येता तुम्ही?
मी थोडा देवडीला मला वेळ लागेल थोडा. येते अर्ध्या.
ठीक आहे ना, हा ठीक आहे ना, एका तासात अर्ध्या तासात याल तसं मला रिंग करा.
सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS 24, वर्धा.